फेब्रुवारी महिन्यामध्ये सांगली कृष्णामाई सरकारी घाट या ठिकाणी आयोजित कृष्णामाई महोत्सव 2025 मोठ्या उत्साहानं या ठिकाणी असलेल्या सर्व पंचकृषीतल्या संप्रदाय, सर्व नागरिक व सर्व साधू संतांनी एकत्रित येऊन कृष्णामाईच्या घाटावर मोठ्या उत्साहात साजरा केला. खऱ्या अर्थानं ह्याचं सगळं आयोजनाची जबाबदारी या ठिकाणी महापालिकेनं उचलली होती. त्यामध्ये कृष्णामाई महोत्सव समिती व सांगली गणपती पंचायत संस्थान सांगली, परंतु या ठिकाणी महापालिकेनं या ठिकाणी आलेला जो खर्च आहे त्याचा जो देणं आहे, या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी मंडप, लाइटिंग, जनरेटर, मॅटिंग या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीचा आलेला खर्च आहे तो देण्याचा बिल अदा करण्याची जबाबदारी ही महापालिकेची होती, परंतु महापालिकेने या ठिकाणी केलं नाही. त्याचं कुटील राजकारण यामध्ये त्यांनी केलं. गेल्या 6 महिने सातत्यानं कृष्णामाई पुत्र या नात्यानं मी यामध्ये प्रयत्न करतोय. सन्माननीय मंत्री महोदयांनी 2 ते 3 वेळा यामध्ये फोन केला. सन्माननीय नियोजन मंडळाचे अध्यक्ष राज्याचे त्यांनी यामध्ये फोन केला, परंतु तरी सुद्धा या मस्तवान अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला शब्द पाळला नाही. अहो, कृष्णामाई ही सांगलीची अस्मिता आहे आणि या सांगलीची यात्रा जत्रा या सांगलीकरांसाठी केलेलं हे आयोजन, या कृष्णामाईसाठी केलेलं हे आयोजन या सगळ्यांना नजरअंदाज करत या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं महापालिका वागते. खऱ्या अर्थाने यामध्ये कोणत्या पद्धतीचं प्रस्थापितांचं राजकारण आहे हे माझ्या संपूर्णतः लक्षात आलेलं आहे, परंतु त्या राजकारणाला वेळीच धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून.